तर हाय, हॅलो आणि नमस्कार मित्रांनो. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला आमचं शेत दाखवणार आहे. म्हणजेच आम्ही जे काही माळवं केलेलं आहे ते माळवं दाखवणार आहे तुम्हाला. तर <clears throat> तुम्ही आधीच्या पहिल्या ज्या व्लॉगमध्ये पाहिलं होतं की वांगी आणि मिरच्या आम्ही लावल्या होत्या मेमध्ये. म्हणजे मेमध्ये जो शेवटचा मोठा पाऊस झाला होता शेवटच्या आठवड्यामध्ये, तर त्या पावसात ज्या मिरच्या आणि वांगी लावली होती, आता ती केवढी झाली आणि त्यापासून उत्पन्न निघतंय की नाही निघत आहे हे आपण आता या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. चला तर मग मी तुम्हाला दाखवतो आणि टोमॅटो पण लावलेली आहेत ती सुद्धा दाखवणार आहे. चला तर मग <clears throat> त्याआधी प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि एक तरी कमेंट नक्की करा. सो चला मी आता दाखवतो तुम्हाला, थांबा एक मिनटं दाखवतो मी. ही बघा वांगी, अशी एवढी मोठी वांगी झालेली आहेत. अशी ही वांगी आहेत आणि याच्यामध्येच मिरच्यासुद्धा आहेत. मिरच्याची ही लाईन बघा, मिरच्या एवढ्या झपकाळ्या नाही झालेल्या आहे आणि वांगी इतकी प्रचंड मोठी झालेली आहेत. पण आता त्यापासून उत्पन्न निघतंय का नाही आपण हे पण जाणून घेणार आहोत. हां, आणि ही बघा कोथिंबीर. आपण कोथिंबीरीचा पण व्लॉग टाकला होता, म्हणजेच तो धन लावतानाचा व्लॉग जो होता, तर त्यामध्ये कोथिंबीर ती धन केवढं होतं ना, आता बघा याला धन लागलेले आहेत. तर अशा प्रकारे हे आहे. त्यानंतर ही बघा मिरचीची झाडे, मिरच्यांना मिरच्या पण लागलेल्या आहेत आता. आत्ता म्हणजे मे, जून, जुलै, आता ऑगस्ट आहे, म्हणजे अडीच ते तीन महिने सुमारे झालेले आहेत. तेव्हा कुठे जाऊन आता मिरच्या चांगल्या प्रकारे लागलेल्या आहेत. आणि वांगी बघितलं तर वांग्याला इतका खर्च झाला आहे काय बोलायलाच नको. आणि त्यामध्ये पण रोग असा पडला आहे बघा, वांगीची पानं पिवळी झालेली आहेत आणि वांगी म्हणजे लागतच नाहीत. ही बघा एक अर्ध वांग जे लागलेलं आहे ना ते पण किडकं आहे बघा. हे बघा किडकं कसं काय, इथं कीड आहे, ही ही जी आहे ती कीड आहे. आणि याच्या कळ्या पण बघा किती गळून पडलेल्या आहेत. हे बघा कळ्या गळलेल्या आहेत. वांगी लागली जी काही लागलेली आहेत ती पण किडकी आहेत. आणि म्हणजेच आता हे सात पांडाचं रान आहे, म्हणजे सात गुंठे. तर सात पांडाच्या रानामध्ये फक्त एक नाही तर दोन कॅरेट म्हणजे वांगी गावतात आहे. आणि मार्केटला आता भाव पण नाही, वांग्याला बाजार पण नाही आहे. वांग्याचं कॅरेट जाते अडीचशे ते तीनशे. त्यामुळे आणि जे ते तीनशे अडीचशे रुपये आलेले आहेत का नाही ते पण त्या औषधाला जातात. आता हे बघा औषध, ही बघा वांगी, हे बघा कसं झालंय. हे बघा एवढं इथं चांगलं आहे, हे बघा एवढं चांगलं आहे. आणि हे खालचं तर काही हे किडकच आहे. आणि हे जे छोटं लागलंय ते तर अशा प्रकारे बघा, हे बघा चुकून राहिले वाटतं तोडायचं, तिथं मोठं झालंय. आणि मिरच्यांचं म्हणलं तर मिरच्या मिरच्यांना काही एवढा खर्च नाही झाला बरं का औषधासाठी याच्यासाठी. मिरच्यांचा आपला दर पण चांगला आहे, सा पन्नास ते साठ रुपये आहे किलो विकायला. म्हणजे बाजारात तुम्हाला घ्यायचं म्हणलं तर शंभर रुपये किलोनी पडते, म्हणजे वीस रुपये पावशेर, ऐंशी रुपये किलोनी पडते. पण आम्हाला विकायला पन्नास ते साठच आहे, म्हणजे असं बसून विकणाऱ्यांसाठी जास्त दर आहेत. आणि हे बघा ते मडकं, हां इथं मडकं आहे, हे मडकं लावलेलं आहे. मडकं कशासाठी लावलं आहे तर एखादी नजर वगैरे असं काय होऊ नये म्हणून. ते म्हणतात ना नजर जळो इडा पिडा टळो, तर त्या टाईपचं आहे ते. आणि चप्पल पण बघा इथं ही चप्पल बांधली खेटराची, ते नजर लागू नये म्हणून असतं ते सर्व. चला तर आता मी तुम्हाला इथलं झालेलं आहे, आता मी टोमॅटोचं दाखवतो. तर टोमॅटो कशी आहेत ते सुद्धा मी दाखवणार आहे. आता ही बघा, ही बाजरी आहे शेजारी, हे नाही आमचं रान बरं का, आमचं रान ही लाईन आहे आमच्याशी म्हणजे खाली, आणि ही पलीकडची लाईन दुसऱ्यांची. तर ही मका आहे, ही आमचीच मका आहे. ही मका गुरांसाठी केलेली आहे. आणि हे आपलं नारळाचं झाड ते माहीत आहे तुम्हाला. हे बघा टोमॅटो, ही टोमॅटो लावलेली आहेत. ह्यांना पण बरं का औषधे म्हणजे फारसं नाही मारलं, चांगला खर्च खर्च तर झालेलाच आहे तारा काठ्यांना ह्यांना, पण आता परत रोग पडलाय. हे बघा आत्ता टमाट्याचं कॅरेट चाललेलं आहे, हजार ते आठशे ते हजार असं चाललेलं आहे. आणि आमची बघा, आमची ही अशी आता बांधायची बर्फंड चाललेली आहे सगळी काही जी आहे ते. आणि टोमॅटोला पण आता बघा कीड लागलेली मी दाखवतो. ही बघा बारकी बारकी फळं लागलेली आहेत. आता ही कधी मोठी होणार तोपर्यंत बाजार राहतोय का नाही माहीत नाही. हे बघा असं नासलंय, हे बघा कसा रोग पडलेला आहे. अशी जर फळं जायची म्हणलं तर कसं काय व्हायचं, बापरे कसं काढू घाण. अरे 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 इथंच पडलं आता बघा, जास्तच रोगाचा प्रादुर्भाव होईल. त्याला आपण काय करू, हे ढेकळाने पुरूनच टाकू. हम्म.
तर असा रोग पडलेला आहे, म्हणजे माशी लागली. ही बघा माशी, हो का, माशीने डंक मारला आणि ते नासून मग तसं होतंय त्या टाईपचं. टमाट्याला पण आता म्हणजे टोमॅटोला रोग पडला आहे, फांद्या बांधायला आलेल्या आहेत, फांद्या पडल्यात सगळ्या. तर अजून म्हणजे एवढा रोगाचा प्रादुर्भाव नाही, पण जर अजून औषध जर नाही ना मारलं तर ही पूर्णपणे फळ जो आहे तो औषध म्हणजे हे होईन जाईल रोगाने, आणि फळं जी आहेत ती म्हणजे जास्त कॅरेट गावणार नाहीत. आता इकडची जी लाईन आहे ती दाट आहे, पण पलीकड जे आहे ना ते पातळ झालेली आहेत, म्हणजे रोपं शिल्लक नव्हती लावताना. अठ्ठावीस जूनला लागण झाली ही मित्रांनो, तर आज आज आहे चौदा ऑगस्ट. तर अठ्ठावीस जून ते चौदा ऑगस्टमध्ये एवढं झाड झालेलं आहे टोमॅटोचं. तर ही जी पलीकड म्हणजे इथल्या ज्या काही सऱ्या आहेत त्या पूर्णपणे म्हणजे दाट लावलेल्या आहेत, पण इकडच्या ज्या आहेत ना त्या म्हणजे रोप शिल्लक नव्हतं त्यामुळं पातळ झालेल्या आहेत. आज आता ही बघा फांद्या किती पडल्यात. आज हे बांधायचंय, सुतुळे आणून बांधायचंय. आता सगळी वाट पूर्णपणे मुजली. आता हे बांधून आता फक्त पावसाने जर धोका दिला तर मग हे पूर्णपणे फळ जाईल. हे बघा किती पातळ झालेलं, हो का, इथं पातळ झालेले झाडं किती लांब लांब अंतरावर आहेत. त्यामुळे असं सगळं आहे. तर मित्रांनो तुम्ही बघितलंच असेल. आता हे बघा डबडं लावलंय माशीसाठी, पण त्याच्यात ते केक आणायचं राहिलेले आहेत, नाही लावलेले आहेत केक, पण मलाच नाही माहिती सॉरी. ओ तर हे बघू शकता याच्यात पाणी साठलेलं. हम्म माशी आहे का नाही? हो का माशी मर तिकडं, बाकी फळं नासवून टाकली. माशी पण आहे मित्रांनो. तर अशी डबडी पण लावलेली आहेत माशांसाठी. आता औषध पण मारायचंय, तुम्ही बघू शकता. तर मित्रांनो कसा वाटला हा व्लॉग आणि आमचं इथलं म्हणजे शेत माळवं कसं वाटलं कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि औषधा जो रोग पडला आहे त्याच्यासाठी काही खास औषध असतील तर ती पण कमेंटमध्ये सांगा. आणि असेच व्लॉग पाहण्यासाठी प्लीज सबस्क्राईब करा चॅनलला. धन्यवाद.